पप्पू माळवे.
1700 रुपये पुढचे.
एक दोन 1700 रुपये.
एक.
हा बोला. 17 1 रुपये, 2 रुपये, 17 11 12 रुपये, 17 17 40, 17 50 51,
17, 11, 13,
थांबा, थांबा, थांबा.
17 60, 17 65, 66, 17 70,
कोणाचे राहिले? हा अर्ध वाचायला पाहिजे 2 मिनिटं भाई. हे भैया, तुम्ही वाचा, तुम्हाला लक्षात येईल काय.
17 71.
अरुण भाऊ घेतील म्हणे.
हो करे नको ना.
नाही, 17 71, 1 71 2.
या फक्त कागदापुरतं होणे त्यांना. हा, थोडा वेळ पुरतं. हा ना.
17 71, 17 71, 1 71 2, 17 शिंदे काय?
हा, ठीक आहे, तेच म्हणतो. अर्धी.
काय भाव गेली मका?
17 के 68.
1768. कुठले तुम्ही? कुठले?
नगरसूल.
नगरसूल. किती दिवस झाले मका काढून?
नगरसूल. हो, नाव सांगा ना.
भाव गेला दादा मका? 1770. कुठले तुम्ही? सातळे. किती दिवस झाले मका काढून? आजच काढले, आजच आणले. बियाणं कुठले?
ॲडव्हान्स.
ॲडव्हान्स 751. काय आवरेज दिले एकरी? यंदा आवरेज नाही. तुम्ही काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे होते?
2000 जायला पाहिजे.
2000 जायला पाहिजे होते काय तरी काहीतरी परवडलं असतं, नाही तर या अशा भावात काय भाव गेले काका माका?
77, 1772.
1772. कुठले तुम्ही?
हं?
कुठले तुम्ही?
मका का?
तुम्ही कुठले?
सायगाव, सायगाव.
गाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून काल का नाही.
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
ॲडव्हान्टा कंपनीचं.
ॲडव्हान्टा 751. काय आवरेज दिले एकरी?
आता काय, आता काटा खाली हो, कळलं आता काय.
काका, काय भाव गेली माका?
हा?
काय भाव गेली माका?
1630.
1630. कुठले तुम्ही?
अंगणगाव.
अंगणगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काय 2-4 दिवस झाले काढून. काय करते आपण?
काय
मुरगळ काय हं?
काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे होती?
जायला पाहिजे ते 1800 1900.
तर काहीतरी परवडले असते.
हा. आता हे काय घर घालू धंदे झाले, काय करते?
मग काय घर बारू सत्यनारायण आहे. एक तर पावसाने टाकून टाकले वर मटण.
पाऊस मारला तर चालणार.
काय आवरेज दिलं?
दिलं 20 22.
20 22. यंदा आवरेज पण नाही.
हे पत्रकार काय तुम्ही?
नाही नाही. काय भाव गेला दादा माका?
1762.
1762. काय भाव गेला दादा माका?
हो महाराज, बोला ना काहीतरी.
काय भाव गेली?
1688.
1688. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले मका काढून?
2 दिवस.
2 दिवस. बियाणं कुठलं होतं? पाणी.
18 11, 18 18 रुपये, 18 20 रुपये, 18 20 1,
25.
18 18 62, 63,
परत 63. 11 90.
64, 18 65, 18 66, 67,
65. दादू.
68.
68, 18 71,
71.
72.
72, 18 77,
52.
78.
78, हा, 18 78, 78 1, 78 2, 1878 रुपये 3 महावीरकर.
काय भाव गेली मका?
18 8.
1878. कुठले तुम्ही?
रवाना.
रावंदा. किती दिवस झाले मका काढून?
आजच काय.
आज काढले. आज बियाणं कुठलं होतं?
751 ॲडव्हान्स.
का वरच दिलं एकरी?
35.
35. गेला दादा मका?
1830.
1830. कुठले तुम्ही?
नाटेगाव.
नाटेगाव. किती दिवस झाले मका काढून?
आता काल काल काढली.
परवा काढले आज. आणि बियाणं कुठलं आहे?
बियाणं ॲडव्हान्टा.
ॲडव्हान्टा. का वरच दिलं एकरी?
ॲव्हरेज काय 20-22चा ॲव्हरेज.
20-22. परवडली का मका यंदा?
मका नाही परवडली यावर.
नाही परवडली.
नाही.
खर्च भेटेल का?
नाही, कर्ज नाही भेटणार.
यंदा खर्च नाही भेटणार. खांद्यात असं आणि इकडं असं जेव्हा.
सगळीकडे सारखंच आहे. पळसाल तीनच पान आहे.
बा.
द्या, लिहून द्या ना.
करा 15 66.
मामा घेऊ का मग? 1600 रुपये.
1625.
1625, 1665, 1666, 1666 1, 67, 68, 70, 71,
मुझे याद कर रहा था भाई मैं.
70, 1670, 71, 1672, 73, 74, 75, 76, 77, 1677 1, 77 2, 1678, 79, 1679 1, 79 2, 1679, 1679 भैया.
हो.
79 1, 79 2, 1679 रुपये.
काय भाव गेली?
कोणती?
ही आली.
ती 1771.
1771. कुठले तुम्ही?
नगर.
नगरसूल. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस.
8 दिवस. बियाणं कुठलं होतं? 751. काय आवरेज दिले एकरी?
एकरी 35 क्विंटल.
हा. 35. काय भाव गेला दादा माका? 1784. कुठले तुम्ही?
मातुल ठाण.
माटुल ठाण. किती दिवस झाले मका काढून?
काय आज सात घाण.
आजच काढले, आजच आणले. बियाणं कुठलं होतं?
हे काय आडवंट आहे 700 कोण.
741. काय आवरेज दिले एकरी? आवरेज काय दिलं एकरी?
एक 30 क्विंटल.
30 क्विंटल. परवडली का माका यंदा?
बरोबर.
हा, नाही परवडली. काय अपेक्षा होती?
2400 रुपये मका गेली.
2200 हीच गेली यंदा, 1700 आणि 1800. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे ते?
21-22 रुपये जायला पाहिजे होते.
तर काहीतरी परवडला असतं, तर खर्च निघला असतं. यंदा खर्च नाही भेटणार बा. गेले काका मका?
1795.
1795. कुठले तुम्ही?
हा, मातुल टांचे.
माटून टाण. किती दिवस झाले मका काढून?
काल काल काढी ना, आज आणली लगेच.
काल काढले, आज आणले.
हा, आडवंटा 741.
बियाणं कुठलं होतं? 741. का आवरेज दिलं?
आवरेज बसलं 30 क्विंटल बसली, पण काय परवडू नाही राहिली या भावामध्ये.
परवडत नाही.
या भावात परवडत नाही, आवरेज कमी ना.
आवरेज कमी. काय अपेक्षा होती तुमची?
हा, आमच्या अपेक्षा होती आज 2400-2500 रुपये मका जायला पाहिजे होती.
तर काहीतरी परवड.
हा, तर परवडत, याच्या शेतीत परवडत नाही, खर्चच होऊन जातो 30,000 रुपये एकरी.
बरं बरं.
हा, त्याच्यामुळे परवडून नाही राहिली, खर्च फेटा ना आज.
खर्च भेटा ना. काय खर्च आला आता एकरी?
एक 30,000 रुपये.
30,000 रुपये. आता खर्च भेटेल का याच्यात?
नाही नाही पिटाई.
हा, नाही भेटायचा.
नाही.
काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे होते?
2000 रुपये तरी राहायला पाहिजे.
2000 तरी जायला पाहिजे होते, तर काहीतरी परवडले असते थोडीफार. नाही ते अशा भावात नाही परवडत.
नाही भावात नको.
काय भाव गेला दादा माका?
हा, गेली 1825.
1825. कुठले तुम्ही?
जेवले ते.
येवल्याचे. बियाणं कुठलं आहे?
बियाणं ॲडव्हान्स.
ॲडव्हान्टा. काय भाव गेला दादा माका?
1877.
1877. कुठले तुम्ही?
कुसमडी.
कुसमाडी. किती दिवस झाले माका काढून?
8 दिवस.
8 दिवस. बियाणं कुठलं होतं? बियाणं?
आडवंटा.
751.
741.
741. काय आवरेज दिलं एकरी? आवरेज काय दिलं एकरी?
20-25.
20-25. यंदा आवरेज नाही. परवडली का माका?
काय बरं आहे आता जे ते.
जे ते बरं आहे, कोणाला सांगायचं. हो गेला दादा माका?
1782.
1782. कुठले तुम्ही?
येवला.
येवला. बियाणं कुठलं आहे? फायनल?
फायनलचं आहे.
काय आवरेज दिलं एकरी?
25.
25-26. परवडली की यंदा माका?
सर्वांनी माझे फक्त घरपण निघलाय.
खर्च निघन बघते बाकीच्या हमाल्याचे.
मला आम्हाला
गरगल धंदे. बरं, काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जायला पाहिजे ते?
2000 सुद्धा जायला पाहिजे.
2000 तरी जायला पाहिजे, तर काहीतरी परवडले असते.
हा, 2 रुपये हातात भेटले असते नाही, आता काहीच नाही.
नाही तर काय आता याला फक्त.
या भावात काहीच नाही परवडत, काहीच परवडत नाही हवा.
हा, नाही परवड. बरोबर.
1700.
1770. कुठले तुम्ही? भिंगारा. किती दिवस झाले मका काढून? काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं? कॅप्सूल. काय आवरेज दिले एकरी?
20-22.
20-22.
दिला त्यांना आम्ही. त्यांचा व्हिडिओ चांगले.
1800 रुपये. 18 या 1850 रुपये.
2, 3, 4, 5. हो घ्या.
1851.
मला घ्या, खालून घ्या जरा. बावन करा बावन.
1852.
स्वामी बहुत बढ़िया.
हा, 1854 झाले.
अहो 60 रुपये.
एकाच्या वर खोलून पाहिजे.
हे असा माल घेते, असाच माल घेत असतंय.
1861 रुपये.
62.
1865 डबल.
आमचे भैया पेटी हे असाच माल घेत असतात, भारी भारी.
1867 68. 1871, 1877, 1878, 1888, 89, 91, 1891, 92, 1892, 92, 2 92, हा 92, 92, 1892 रुपये तीन महावीर.
71. 88. 89. 91 करा, 91. हो 92. आपला आकडा होता नाही दिलं.
काय भाव गेला दादा मका?
1882. 92.
कुठले तुम्ही?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. किती दिवस झाले मका काढून?
2 दिवस झाले.
2 दिवस. बियाणं कुठलं होतं?
आडवांटा.
751.
751.
काय आवरेज दिलं एकरी?
एकरी झाले 30 पोते.
30 पोते. परवडली का यंदा मका?
मग.
परवड. काय भाव गेले?
1788.
1788. कुठले तुम्ही?
निमगाव.
निमगाव माड. किती दिवस झाले मका काढून? काय भाव गेले काका मका?
मका 1780.
हा. 1780. कुठले तुम्ही?
निमगावच्या.
निमगाव माड. किती दिवस झाले मका काढून?
मका आत्ता.
आज काढले. बियाणं कुठलं होतं?
बेन आडवांटा आहे 751.
आडवंटा. 751. काय आवरेज दिलं एकरी?
मका आता आवरायला सुरुवात केली, आता काढायला लागून आवरायला.
आवरेज नाही का?
मी टाकून घेऊन
71.
91,
नाही नाही.
करा पुढे पुढे.
1801, 1802, 1800 रुपये केटी कार.
मका
1775.
1775. कुठले तुम्ही?
गणेशपूर सुकी.
गणेशपूर सुकी. किती दिवस झाले मका काढून?
आजच काढले.
आजच काढले. आजच आणले. बियाणं कोणतं होतं?
आणि आडवंटा 761.
761. का आवरेज दिलं एकरी?
काय 30 एक क्विंटल जास्त.
30 एक क्विंटल. परवडले का मका यंदा?
नाही परवडत.
हा, नाही परवडली. काय अपेक्षा आहेत तुमची? काय भाव जायला पाहिजे?
2000च्या पुढे जायला पाहिजे.
2000च्या पुढे जायला पाहिजे तर काहीतरी परवडले असते.
खर्च भरपूर झाला.
खर्च भेटेल का यंदा?
नाही.
खर्च नाही, अवघड.
खर्चाचं लिमिटच नाही.
मेहनत तर बाजूला
मेहनत जास्त झाली आणि आर्थिक बजेट वाढलं.
आर्थिक बजेट वाढलं, महिने जास्त. फक्त आपदायचेच काम आहे पण यंदा.
ते आपदायचे काम जास्त झाले. अतिरिक्त पाऊस झालाय म्हणून थोडी नुकसान झाली. पाळी वगैरे झाली.
डागली थोडी पावसामुळे. काय भाव गेली काका माका?
1750.
1750. कुठले तुम्ही? हडप सावरगाव. गेली काका माका?
एक महिना काढून 1750.
एक महिना काढून 1750. काय अपेक्षा आहेत तुमची?
1900 तरी जायला पाहिजे होती ना ती.
तर काहीतरी परवडले असते, नाही तर या अशा भावात काय परवडणार आहे? हा?
बोलावली काय रे?
एक महिना सांभाळून मला भाव नाही. डायरेक्ट मका भाव कमी म्हणून घरी चालवली. काय करणार, भाव नाही, खर्च फिटणार नाही म्हणा अशा भावात. काय भाव गेला ना मका?
1790.
1790. कुठले तुम्ही?
सुकी.
चुकी. किती दिवस झाले मका काढून?
आजच काढली.
आजच काढ.
आज सकाळी 1852 गेली, आत्ती 1790 गेली.
सकाळी किती गेली? सकाळी किती गेली?
1852.
आणि आता?
1790.
अवघड. काय भाव गेला दादा मका?
1774.
1774. गेले काका मका?
1700.
1788. कुठले तुम्ही?
बरोबर.
गुडगाव. किती दिवस झाले मका काढून? सकाळीच काढली. गेला दादा मका?
मका गेली 1800 रुपये.
1800. कुठले तुम्ही?
नागड्याचे.
नागड्याचे. काय नाव तुमचं?
दीपक खामकर.
बिंबा खामकर. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस.
8 दिवस. बियाणं कुठलं होतं?
अडवंटा.
751. काय आवरेज दिलं एकरी?
20 क्विंटल.
20 क्विंटल. परवडली का मका?
नाही, रुपया नाही भरडला.
खर्च भेटेल का यंदा?
खर्च काय, तर दुकानदार बोकंडी येऊन बसेल, ते पैसे द्यायला नाही तर म्हण ट्रॅक्टर घेऊन जाय.
काय भाव गेला दादा मका?
1850.
1850. कुठले तुम्ही?
साताळीचे.
साताळी. काय नाव?
उमेश पकाटे.
उमेश पापाटे. किती दिवस झाले मका काढून?
झाले 8 एक दिवस.
8 एक दिवस. बियाणं कुठलं होतं?
ॲडव्हान्टा.
काय आवरेज दिले एकरी?
एकरी काय 30 एक क्विंटल.
30 क्विंटल. परवडली की मका यंदा?
परवडली म्हणायची, परवडलीच म्हणा.
1781, 82, 17 88, 17 89, 17 89, 89, 1789 रुपये तीन शिंदे काय?
शिंदे पाटील सकाळची असेल ती म्हणजे.
मामा.
आता काय
उद्या बंद आहे साहेब.
साहेब, 5:30, 5:30 करा.
चालेल.
आता किती वाजले?
4:30.
थांबा ना, इथं चहा पाणी घेणे या लागेल सगळे.
5:15ला.
मग एक टाइम द्यावा लागेल ना, जे चहा पाणी नाही घेणार त्याला.